नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील राजकारणातून अत्यंत खळबळजनक आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणूक अद्याप जाहीर झालेली नाही, पण सध्या सर्वच पक्षांकडून जोरदार मोर्चेबांधणी सुरू आहे. यंदाच्या निवडणुकीत महायुतीविरुद्ध महाविकास आघाडी अशी थेट लढत होत आहे. सध्या या दोन्ही घटक पक्षांच्या बैठका पार पडताना दिसत आहेत. महायुतीचे जागावाटप जाहीर झालेले नसताना आता अजित पवार गटाच्या संभाव्य 20 उमेदवारांची यादी समोर आली आहे. जाणून घेऊया कोण आहेत ते 20 उमेदवार. बारामती येथे अजित पवार, त्यानंतर येवला येथे छगन भुजबळ, आंबेगाव येथे दिलीप वळसे पाटील, परळी येथे धनंजय मुंडे, कागल येथे हसन मुश्रीफ, त्यानंतर दिंडोरी येथे नरहरी झिरवळ, रायगड येथे अदिती तटकरे, अहमदनगर येथे संग्राम जगताप, खेड येथे दिलीप मोहिते पाटील, अहेरी येथे बाबा आत्राम, कळवण येथे नितीन पवार, इंदापूर येथे दत्ता भरणे, उदगीर येथे संजय बनसोडे, पुसद येथे इंद्रनील नाईक, वाई खंडाळा महाबळेश्वर येथे मकरंद आबा पाटील, पिंपरी येथे अण्णा बनसोडे, मावळ येथे सुनील शेळके, अमळनेर येथे अनिल पाटील, जुन्नर येथे अतुल बेनके, वडगाव शेरी येथे सुनील टिंगरे. तर अजित पवार यांची मुख्यमंत्री होण्याची फार इच्छा आहे. ही इच्छा जनता पूर्ण करणार का? तुम्हाला काय वाटते ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा.